तुम्ही या ठिकाणी किती वर्षापासून राहताय?
इथं आम्ही 50 वर्षापासून इथं वास्तविक आहेत आणि 50 वर्षापासून आम्ही मतदानाला बी आमचा घोसापुरीमध्ये आमचा हक्क आहे, आम्ही करतोय सगळे बाया पोरांसकट आमचा.
ग्रामपंचायत काय येते तुम्हाला?
ग्रामपंचायत घोसापुरी, घोसापुरी गाव आणि हे नामलगाव फाटा आहे.
हे एरिया कुठला?
ह्यो नामलगाव फाटा घोसापुरीमध्येच येतं. हे इथं ब्रिज आहे मोठं पलीकड, तिथून जवळजवळ 2 किलोमीटर इकडे अंतर, 2 किलोमीटर इकडे अंतर आहे. दोन्ही बाजूनी हायवे रोड आहे मोठा गेलेला, नॅशनल हायवे.
या ठिकाणी उपस्थित नागरिक आहेत, हे कोण आहेत?
हे जे नागरिक आहेत हे इथंच वास्तविक राहतात. हे नागरिक म्हणजे हे माझे हे दोन्ही मुलं आहेत माझे इकडचे, कॅमेरा इकडे घ्या. हे दोन्ही मुलं आहेत माझे, ही मंडळी माझी, आणि हे पारधी समाजाचे आहेत, ते वेगळे समाजाचे आहेत, हे 2-3 समाजाचे, म्हणजे असे वेगळे वेगळे याचे कास्टमधले. हे काय हे इकडचे, ती आई आहे माझी छबुआई. या म्हणजे हे आम्ही जे इथं वास्तविक राहतोय तर हे सगळेच आम्ही इथं पूर्ण कुटुंब आमचं पहिल्यापासून राहतोय आणि सगळे की मतदानाचे कार्डवरचं आम्ही इथं राहतोय. इथं मतदानाच्या गाड्या येतात आम्हाला न्यायला या जाग्यामध्ये. मुलीचे लग्न झाले माझ्या इथं. माझे वडील जिथं आत्ता उभा आहे का आपण, इथं त्यांचं शेड होतं, तिथं सुद्धा त्यांचा एस्पार झालेला आहे या जाग्यात. परत माझ्या आजोबा तिकडं आमचं घर आहे पत्र्याचं, त्या साईडला पलीकड बांधकामाचं, तिथं माझे आजोबा वारले. माझे 2 चुलते इथं वारले, एक आजी वारली. तर इथं आमचं
आता तुमचं संध्याकाळी झोपण्याचं नियोजन कसं असतं?
आता आमचं झोपण्याचं नियोजन, आज आम्ही रात्रभर मंदिरात होतो. त्या मंदिरात आमच्या सगळ्या बाया पोरं हे मंदिरात समोर, आणि साईडने बी पाऊस येतो काय येतो, पण इथं आम्हाला राहण्यासारखा, कारण आमचे एक एक पत्र्याचं घर आहे 4-4 फुटाचं, तर त्याच्यामध्ये आम्हाला दुसरा सहारा नाही आहे इथं. शासनाने एवढंच की आमची पहिल्यापासून जर पाहिजे असेल त्यांना तर इथं नोंद बी घ्यावा, चौकशी करावा या पत्र्यापासून, की हे पत्र्याचं तर 40-50 वर्षापासून त्यांना आम्ही सांगितलंय, मी वारंवार सांगितलंय कलेक्टरला, तहसीलदारला, TV चॅनलला, यूट्यूबला पण मी टाकलेलं आहे, सगळीकडे चाललेलं आहे. हेच पत्रे आणि हीच झोपडपट्टी आणि हीच पाण्यात पवती. तर एवढंच की गोरगरिबांना आमचा की शासनाने जे काय असते ते सवलती आम्हाला द्यावा.
बघू शकता या ठिकाणी वास्तविक असलेल्या नागरिकांची खरी परिस्थिती म्हणजे ही आहे की मुलांना शाळेत जाण्यासाठी या ठिकाणी हा तुम्ही बघू शकता हाच रस्ता आहे तो, ज्या ठिकाणी नागरिक या ठिकाणी इथून बाहेर निघतात, याच ठिकाणी घरी पण जातात त्यांच्या, आणि शाळेमध्ये जाण्यासाठी विद्यार्थ्यांना हा रस्ता ओलांडून जावा लागतंय. ह्या पाण्यामधून ह्या पाणी पार करून रस्त्याच्या पलीकडे जावं लागतंय. तुम्ही बघू शकताय याच ठिकाणी हेच रस्ता तुम्ही बघू शकताय आणि लोक राहतात ते घर या ठिकाणी एक 8 ते 10 घर या ठिकाणी आपल्याला दिसून येते.
बघू शकता आम्ही तुम्हाला घरामध्ये, लोकांच्या घरामध्ये किती प्रमाणामध्ये पाणी आहे ते जी रिअल परिस्थिती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करीत आहेत. आम्ही आज या ठिकाणी बातमी कव्हर करण्यासाठी आलेलो आहे, परंतु आम्हाला पण याच ठिकाणी याच पाण्यामधून ह्या लोकांच्या घरापर्यंत जाण्याचा संघर्ष करावा लागत आहे. तुम्ही बघू शकताय या ठिकाणी आम्ही त्यांच्या घरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करीत आहेत. बघू शकता हे एक राहतं घर आहे, पत्र्याचं शेड आहे आणि या ठिकाणी एक वटा बांधलेला आहे. त्या वट्यावरती पाणी किती प्रमाणामध्ये पूर्ण त्यांच्या घराच्या पायरीला पाणी लागलेलं आहे. सध्या पाऊस तर नाही आहे सध्या, परंतु ज्या टायमाला पाऊस चालू असतो त्या टायमाला पाणी त्यांच्या घरामध्ये जातं आणि घरामधून पत्र्याच्या बाहेर पूर्ण पाणी जातं. त्यांना राहण्यासाठी पण एवढी मोठी अडचण होती या ठिकाणी. तुम्ही बघू शकता या घरामध्ये पाणी आता बघू शकता पत्र्याला पूर्ण यांच्या कौलेला लागलेला आहे. या घरामध्ये पूर्ण ओले, घरामध्ये पण पाणी आहे.
रात्री 2-2:30 वाजता पाणी शिरलं घरामध्ये. असं आम्ही पळालो त्या पारावर लेकरं बाळं घेऊन. आमची लय परिस्थिती खूप अडचण आहे आम्हाला सध्या. आम्हाला खायला प्यायला सगळं आमचं भिजून गेलंय. आमची लय परिस्थिती आहे. आम्ही मंदिरावर जाऊन लेकरं बाळं घेऊन आम्ही झोपलो. लताबाई भीमा शिंदे राहते इथं.
बर, रात्री कुठे झोपलेत तुम्ही?
मंदिरावर असं बसूनच दिवस काढला आम्ही.
मंदिरात.
मारुतीचं मंदिर.
मारुतीचं मंदिर आहे.
आता तुम्हाला घराच्या बाहेर निघल्याच्या नंतर तुम्हाला जाण्यासाठी रस्ता कोणता आहे?
असंच पळालोत ना आम्ही रस्त्यामधून, पाण्यामधूनच पळालोत आम्ही.
कोणता हा रस्ता? म्हणजे या ठिकाणीच बघू शकता, या ठिकाणीच यांचा जाण्याचा जी रस्ता आहे, बाहेर गावामध्ये जाण्याचं ठिकाण किंवा शाळेमध्ये लेकरांना शाळेत जाण्याचं ठिकाण, हाच रस्ता तो आहे.
असंच पळालोत आम्ही.
तुम्ही बघू शकताय, थोडा रस्ता दाखवण्याचा हे करा, बघू शकता हेच रस्ता आहे.
त्याच रस्त्याने जात होतो आम्ही.
हे आमच्या अडचणी समोर असं आहे की सरकारकडं की ह्या पोरीच्या घरात जर या लताबाई शिंदेने मला फोन करून बोलून घेतलं, बघतोय मी इथं, तर हे असे की पाण्याची एकदम बेहाल आहे इथं, की आम्हाला आता संध्याकाळची सुद्धा झोपण्याची अडचण आहे. या रात्री पोरं आणि लेकरं घेऊन या मारुतीच्या मंदिरात हे सगळ्या बाया पोरं तिथं थांबलेले होते. आणि आता ह्या पोरीच्या घरात पुढं जायचे जे आपल्याला निघायचे ते पण घर बघा, ते पण सगळं पूर्ण पाण्यातच आहे. पाणी घरामध्ये असं डायरेक्ट असं पाणी निघतंय तिथून, ह्याच्यातून घरातून त्या पोरीच्या. तेव्हा मी इथं आल्याच्या नंतर की तुम्हाला फोन केले, यांना फोन केले, आमच्याकडं सरकार काही बघत नाहीये.
खरी परिस्थिती दाखवण्याचं काम आपण या ठिकाणी करणार आहेत. तुम्ही बघू शकताय ह्या गावामध्ये पाण्याचं प्रमाण इतकं झालेलं आहे या घरामध्ये. तिथून बघू शकताय ते आता पत्र्याची लेवल बघू शकताय, पूर्ण खालच्या साईडचा जे पत्रा आहे ते पूर्ण पाण्यामध्ये गेलेला आहे. आणि या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये जाण्याचा हा रस्ता आहे. ह्या रस्त्याने आपण त्यांच्या घरी चाललेलो आहेत.
बाकीचं नाही, फक्त कॅमेरा आहे का हे पाणी
बघू शकता ह्या घरामधलं हे पाणी आहे आणि ह्या घरामधल्या जी मालकीण आहेत ते आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करून त्यांना विचारणार आहेत. साईडला कुणाचं घर आहे?
माझं घर आहे, मी इथं राहते. माझं लग्न झाल्यापासून, मला लग्न झालं होतं, मला सोडून दिलेले साहेब. नंतर मी इथं राहिलेले. मला माझं तिकडं लग्न झालेले, मला तिकडं काय राहून देत नाहीत, कारण की मला म्हणते तू पारधी समाजाची आहे, तू अजिबात इकडे यायचं नाही, म्हणून मी इकडं माहेरी राहते. पण आज मला 15 वर्ष झालं मी इथं राहते. मला एक मुलगी आहे. माझी मुलगी शाळेत जाते, तिचं दप्तर वाहून गेलेले, त्याच्यामुळे तिला मी लावलं नाही. स्वयंपाकाची सोय काय झालेली नाही, घरात पाणी आहे. माझं धान्य वाहून गेलं 6 महिन्याचं आणि किराणा आणला होता 2 महिन्याचा.
बघू शकताय या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महिला मंडळचे स्थापक अध्यक्ष गोरख दशरथ थोरात हे आपल्यासोबत आज आहेत. हे घर कुणाचं आहे?
हे घर शारदाबाई थोरात हे घर, ते माझी मंडळी आहे. तर माझ्या घराची की ही अशी अवस्था आहे आणि मी महाराष्ट्रामध्ये करतो काम, पण हे माझ्या घराचं मी इथूनच इकडे तिकडे जातो. तर माझं स्वतःचंच घर आहे बघा, असं पावसाचं पाण्याचं. ही एक मुलगा आहे माझा, ती एक मुलगा आहे माझा. कुठे गेला तो? मागे गेला, बाहेर गेला. ते भाऊ आहे, बहीण आहे, आई आहे माझी इथं. म्हणजे आता की तुम्ही इथं ह्यांना विचारू शकतो की मी सामाजिक कार्यकर्ते, पण मला इथलच्या लोकांनी बोलून घेतलं. मी होतो रात्री रेस्ट हाऊसला, तर मला त्यांनी फोन करून सांगितलं, म्हणले असं असं झालं. तर मग मी इथं आलो. इथं आल्यानंतर बघितलं तर गुडघ्या इतकायला पाणी सगळ्या घरात दारात सगळीकडे गेलं आहे सगळ्या गोष्टीमध्ये. आणि आल्याच्या नंतर आमचे हे पत्र्याची बी एकदम म्हणजे कंडिशनच बेकार आहे. पाऊस जर आला ना पूर्ण आमचं कपडे भिजतात आणि गोष्टी सगळ्या होत्यात. आणि आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचा असेल तर माझ्या मंडळीला विचारू शकतो.
या ठिकाणी किती घर आहेत?
इथं 40 ते 50 आहेत.
40 ते 50 घर आहेत.
हो.
बरं, आता प्रत्येकाच्या घरामध्येच पाणी शिरलं होतं?
समध्याच्या घरात. हो.
समजाच्या घरामध्ये शिरलं.
अजून हो, इथंच आहे.
तुम्ही राहायला इथंच आहात का? हे घर तुमचं आहे?
हो.
बरं, हे कोण तुमचे मालक?
हो, शारदा गोरख थोरात.
बरं बरं, कधीपासून पाणी शिरलेलं आहे तुमच्या घरामध्ये?
हे रात्री 1-1:30 वाजेपासून पाऊस चालू होता जास्त. तेव्हापासून आम्ही समजा बसून आहे. तर नंतर जास्त पाऊस आल्यानंतर आम्ही मारुतीच्या मंदिरावर गेलो समजा लेकरं बाळ घेऊन. हे आता आमची अजून बी चूल पेटली नाही, अजून बी चूल पेटली नाही, काहीच नाही, चहा पाणी नाही, काही नाही.
चूल दाखव, चूल दाखव, चूल
लेकरं भाकरी भाकरी करून रडायला लागली.
हे जे आहे हे स्वयंपाक बनवण्याचं ठिकाण आहे का?
चिखलात बसले असं दाखव ना, चिखल
हो, स्वयंपाक बनवायचं नाही पेटत, लेकरं बाळ पत्र.
बघा इकडे.
बघू शकताय ह्या ठिकाणी यांची परिस्थिती आपण दाखवण्याचं काम केलेलं आहे. तर आपण आता त्यांच्या घरी स्वयंपाक चालू आहे, बघू शकताय. ती चूल दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो मी. या ठिकाणी पहिलं सांगायचं म्हणजे तर या ठिकाणी घरात जाण्यासाठी चिखलामधून त्यांच्या घरात जावं लागतं.
चल काय दाखव.
बघू शकताय त्यांच्या घराची रिअल जी परिस्थिती आहे. या ठिकाणी पूर्ण घरामध्ये चिखल आहे आणि याच चिखलामध्ये त्यांचा रोजचा स्वयंपाक बनवण्याची जी सिस्टम आहे त्या ठिकाणी चूल आहे. या चुलीच्या ठिकाणी बघू शकता पूर्ण चिखल झालेला आहे आणि या ठिकाणी काही त्यांच्या उपयोगी ज्या वस्तू आहेत त्या ठेवलेल्या आहेत. बघू शकता घरामध्ये पण पूर्ण असं चिखल झालेला आहे आणि पत्र्याचं शेड आहे, बघू शकताय तुम्ही.